तर हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा पार्ट टू. तर काल तुम्हाला ना देवकान्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आणि त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीही तुमच्यासोबत शेअर केल्या आहे आणि खूप ताईंना आवडल्या, भरपूर ताईंच्या कमेंट होत्या आणि सगळं खूप सारं प्रेम दिले व्हिडिओला. तर ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, ही व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. तर आज हळदीचा कार्यक्रम तुम्हाला सगळं काही हळद कशी असते इकडच्याही भागात, तर खानदेश भागाकडे ओतूर गावामध्ये राहतात. तर इथे कोणत्या पद्धतीने केली जाते आणि इकडचेही मस्त हळद फोडताना कोणती गाणी गायले जातात सगळे काही तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केले. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तिकडं बाबा आहे पाय, बाबांकडे जाय बाहेर. तर हळद फोडल्यानंतर आम्ही सगळ्या हळदीला तयार झालो आणि नवरीही छान मस्त तयार झाली. नवरीने येल्लो कलरची साडी घातली आहे, मस्त फ्लॉवरचे सगळे काही दागिने घातले आणि मेहंदीला रंग तर खूप मस्त आला आहे आणि खूप मस्त दिसते ना नवरीबाई. तर चला, आणि आता मग इथे मंडपामध्ये पण तयारी केली आहे. तर कलश भरला ठेवलेला आहे आणि आपल्या पाटावरती ना तर कापडातून त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढलेले आहे. आणि हे बघा खूप छान मस्त इथे ना मेहंदीचं डेकोरेशन होतं, तिथेच त्याच ठिकाणी हळदीचंही डेकोरेशन केलेलं आहे, खूप मस्त वाटत होतं. आणि आता इकडे ताट पण तयार केलेले आहे, तर मस्त फ्लॉवरनी डिझाईन वगैरे केलेली आहे. कल्याणी नाव आहे नवरीचं, तर हळदीवरती कल्याणी नाव टाकलेले आहे. आणि बघा नवरीची एंट्री ना तर घरामध्ये तून मंडपापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप मस्त केली, म्हणजे आईवडिलांसोबत नवरी तिथे हळद लावण्यासाठी जाईल असे एंट्री होती. तर चला व्हिडिओ बघा.
तर प्रत्येक भागाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात आणि तुम्हालाही आता बघायला भेटेल. तर मीही काही काही अशा गोष्टी होत्या की मी कधीच बघितल्या नाही, त्या बघितल्या. तर चला, तर इकडे नवरी बाई आली होती स्टेजवरती आणि हा नवरीचा मावशीचा मुलगा म्हणजे नवरीचा भाऊ. तर नवरीच्या म्हणजे इकडे ना तुम्ही बघितलं असेल, पहिले व्हिडिओ शेअर केले, तर नवरीच्या बहिणींना अशा गोल म्हणजे चक्कर मारतात, हातात हात घेतात, नवरीच्या हातामध्ये ना पान सुपारी असते. तर इकडे नवरीचा भाऊ मारतो आणि त्यानंतर नवरीच्या बहिणीने मारलं. तर ही ना लहान बहीण आहे नवरीची. तर तिने हे ना नवरीच्या म्हणजे पाटावरती ना त्यांनी ही गोल चक्कर मारला. त्यानंतर आता हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार. तर सगळ्यात पहिले नवरीचं औक्षण करून घेतलं. तर आई आणि मामाच बसले. तर आई म्हणजे दोघांचे ना असे गाठ बांधली जाते जे पूजाला बसतात ते, आणि म्हणजे प्रत्येक जोडप्याने येऊन नवरीला हळद लावायची, नवरीचं औक्षण करायचं. तर असे पाच जोडपे येतात. नंतर पूर्ण गाव आहे ना म्हणजे जेवढे पण नातेवाईक आपले येतात नवरीला म्हणजे हळदीच्या कार्यक्रमाला गावातले येतात, ते सगळेजण आहे ना नवरीची नवरीला हळद लावण्यासाठी येतात. आणि प्रत्येकजण म्हणजे लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सगळे हळद लावतात. तोपर्यंत नवरी उभीच असते. तर तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर म्हणजे आई त्यांनी लावली. तर इकडे पद्धत म्हणजे आमच्या इकडे ना तर उतरती हळद लावतात आणि इकडे अशी चढती म्हणजे खालून वरती डोक्यापर्यंत अशी हळद लावली जाते. तर म्हणजे पाहिलेली एक पद्धत मी ही की म्हणजे चढती हळद लावतात. तर हे बघा अशा प्रकारे. तर चला व्हिडिओ बघा.
चलो हो गया.
तर जास्त काय मला शूट घेता नाही आलं. प्रत्येक म्हणजे प्रत्येकजण यायचं, हळद लावायचं, तर व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता आणि तेवढं पण म्हणजे सईला पण घ्यावं लागत होतं ना, त्यामुळे शूट काही घेता नाही आलं. तर सगळ्यांची हळद लावल्यानंतर सगळ्यांचं नाचणं एका साईडला सुरू झालं आणि इकडे नवरीचे हळद लागल्यानंतर भरपूर काही पद्धती असतात, तर त्या सुरू झाल्या. तर ते तेलवण वगैरे पाडणं सगळं काही असतं. तर ही पद्धत तर मी पहिल्यांदा बघितलं. म्हणजे नवरीला आहे ना ते आपण दोरा विणतो ना, तर पाच बाया त्याला हळद लावली जाते. ते घातल्यानंतर आणि हळद लावल्यानंतर आहे ना नवरीचा म्हणजे बघायचं नसं, मला हे जास्त माहीत नाही आहे, पण मला जेवढं समजलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. म्हणजे नवरीला स्वतःला बघायचं नाही, तर नवरीला असं आहे ना शालीने ना पूर्ण असं ना चेहरा वगैरे सगळं काही असं झाकून आहे ना नवरीचा मामा असतो ना असं उचललं जातं. पण फोटोवाले सांगत होते फोटोशूट करायचं आहे, त्यामुळे ते काही उचलत नव्हते. तर अशा प्रकारे तर नवरी ही उभी राहिली आणि पूर्णपणे ना नवरीचं आहे ना पूर्ण चेहरा वगैरे झाकून घेतलं जातं. तर काही त्यांना माहीत असेल तर तसंही मला कमेंटमध्ये सांगा, कारण मलाही जास्त काही ह्या पद्धतीची माहिती नाही आहे. त्यानंतर नवरीला घरात आल्यानंतर नवरीची आत्या असते ना ती मंडोळ्या बांधते. तर आई आई ह्या नवरीच्या आत्या आहे, तर आईनेच आहे ना मंडोळ्या बांधल्या आणि नवरीच्या दोन्ही साईडला त्या मुली दिसत आहेत ना, त्या दोघीही नवरीच्या बहिणी आहे, मावशीच्या मुली, तर मोठ्या मावशींच्या मुली आहेत त्या. तर चला, आणि सगळे खूप एन्जॉय करत होते बाहेर, नवरीचे वेगवेगळे फंक्शन चालूच होते आणि इकडे सगळ्यांचं नाचण्याचं काम. तर मी जेवढे दिवस गेले ना तर सगळे खूप छान छान मस्त नाचायचे आणि ह्या आजी तर खूप मस्त नाचल्या आहे आणि तुमच्यासोबत <laughs> शेअर पण केले आहे मी, कारण सगळेजण ना त्यांचा डान्सच बघत होते. मस्त त्या स्वतः एन्जॉय करत होत्या, म्हणजे त्यांना आवड असेल नाचण्याची, त्या खूप छान. तर त्या कोणाला घाबरल्या नाही काही नाही, एकदम छान अशा मस्त नाचल्या. तर चला, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लवकरच आता वैदिक पद्धतीचे लग्न होतं तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेल, तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.